नॅचरली गवतात हे बघा, तुम्ही या साईडला बघितलं तर ते क्रेटमध्ये फक्त गवत आणि आंबे.
हा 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 गवत गवत आणि आंबे. हापूसला ना लोक पसंती देतात, ते इथेच प्रत्यक्षात येऊन खरेदीला.
विचार
तो सेपरेट असं प्लेटमध्ये भरून ठेवतात.
हा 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 ओके.
हा बघ, आता क्लीन केलेला आंबा आहे. हे जे फळ आहे हे सगळ्याच आंब्यांचा आकार सगळा समान नसतो, समजलं.
ओके. हा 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 ओके.
देवगड तालुक्यातले जे आंबे आहेत ना,
हा नमस्कार, मी Tambaldeg ch mahesh तुमचे सहर्ष स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे ना तो तुमच्या माझ्या सगळ्यांच्या आवडीचा विषय आहे. तो म्हणजे जो ज्यासाठी आमचा सिंधुदुर्ग जिल्हा प्रसिद्ध आहे ना तो देवगड हापूस. आणि देवगड हापूस म्हटलं ना तर तो आत्ताच्या घडीला बऱ्याच ठिकाणी ट्रान्सपोर्ट होतो, म्हणजे कुठे कुठे गेलाय त्याचा पत्ता नाही. पण सध्याची कंडिशन आहे ना ती जरा वेगळी आहे. ती कंडिशन तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आणि शिवाय देवगडलाही जायचं आहे मार्केटमध्ये, बाजारपेठेत. पण सध्या मी आता उभा आहे ना तो वसंत रत्न अमराईमध्ये, म्हणजे ती कातवण कातवण जे गाव आहे ना त्या लोकेशनला आहे. आणि ते आमचे गाववालेच आहेत, श्री बाळासाहेब सनी त्यांच्या बागेमध्ये आहे मी सध्या. आणि सोबत माझ्या सागर पण आहे.
देवगड हापूस देवगड हापूस असतं म्हणतात ना, तो देवगड हापूस कसा ओळखायचा तुला दाखवतो कसा ओळखायचा.
ओके. हा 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 म्हणजे
नाहीतर देवगडच्या बॉक्समध्ये बाकी इतर ठिकाणचे आंबे असतात आणि देवगड हापूस म्हणून मुंबईला सध्या विकतायत.
ओ
देवगड हापूस कसा ओळखायचा दाखवतो, ये हा बघ, हे बघ, हे सगळे देवगड हापूस.
ओके. चला या सागर सोबत ना ओळखूया देवगड हापूस.
हे बघ, हे जे फळ आहे हे सगळ्याच आंब्यांचा आकार सगळा समान नसतो, समजलं.
ओके. हा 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 ओके.
देवगड तालुक्यातले जे आंबे आहेत ना हे खाऱ्या हवेवरती होणारे तयार होणारे आंबे आहेत.
हा ओके.
त्याच्यामुळे त्यांना म्हणजे कसं असतं, एखाद्या पदार्थाला आपण मीठ मारलं काय ते छान लागतं. म्हणजे उसाचा रस काढला तर आपण जे नमक मारतो, मीठ मीठ मारतो, मीठ मारलं कसं आणखी टेस्टी लागते.
हा हा मीठ मारतो, टेस्टी लागतं.
ह्याच्यात ऑलरेडी मिठाचे गुणधर्म असतात का तर खारटाणीमुळे, खाऱ्या हवेमुळे, समजलं.
हो, खारटणीवर. ओके.
त्याच्यामुळे ह्यांची ही साईज आहे ना, आणि ह्याची जी खाणे खाल्याच्या नंतर जी क्वालिटी लागते, म्हणजे जो गोडवा आणि जो मिठास लागते, मिक्स लागतं, नमकीन, ते फक्त देवगड हापूसलाच मिळते.
क्वालिटी. ओके. हा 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 वेगळं हापूसलाच मिळतं.
हापूसची साईज ही असते, ही बघ, ही साईज असते, ही बघ, प्रत्येक फळं बघ कशी आहेत.
ओके. ही बघा प्रत्येक फळाची साईज बघा काय आहे ते. आणि तुम्ही जर घेत असाल ना तर तुम्हाला ते छोटे वगैरे आंबे मिळत असतील आणि हापूसच्या पेटीमध्ये असतील.
हा हापूस आहे, सावध राहा.
हा, तर सावध व्हा त्याच्यापासून. आणि तुम्हाला असा बऱ्याचशा
आंबे घेते वेळी नेहमी देवगड तालुक्यातले जे स्थानिक लोक आहेत, स्थानिक जे व्यापारी आहेत, त्यांच्याकडूनच विकत घ्या.
हा ओके. हा हा विकत घ्या, कॉन्टॅक्ट करून विकत घ्या.
त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ती त्यांच्याकडनं विकत घ्या. मग ते कोणाकडून पण घ्या, पण देवगडवाल्यांकडूनच घ्या विकत घेते वेळी, समजलं.
ओके. तिथे तुमची फसवणूक नक्कीच होणार नाही.
डायरेक्ट मार्केटला जाऊन घेऊ नका शक्यतो, कारण तिकडे कसे सगळे देवगड हापूस बॉक्स असतात, एवढे का देवगड आंबे होत नाही.
हा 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 <laughs> आणि सागर, तू बोललास ना मला याची जी हवामानाची क्वालिटी आहे त्याच्यामुळे याला चव असते, पण मातीचा गुणधर्म काय आहे?
हा, मातीचा गुणधर्म म्हणजे आपल्याकडची माती पण तोच विषय तोच आहे की आपल्याकडे समुद्र हा ना फार तर फार तीनशे साडेतीनशे चारशे मीटर वरती समुद्र आहे.
हा हा ओके.
त्याच्यामुळे त्याच्यातलं जो खारी खारट खारटपणा जो असतो ना तो मातीमध्ये पण आहे आणि सगळ्या झाडांमध्ये पण आहे आणि फळांमध्ये पण आहे.
हा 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 आणि ओके ओके हा हा आणि आपल्या जे वाळूमधले आंबे आहेत ना आपल्या गावातले, त्याच्यात आणि याच्यात फरक असेल ना नक्कीच?
हो, फरक असणार.
ओके.
शेवटी माती जी असते ना, ही लाल माती, ह्याच्यामध्ये थोडा गोडवा जास्त येतो, आपल्याकडे ती मिळत नाही.
हा हा जास्त आहे तो. ओके. तो बघ, तो तिकडे आंबा आहे बघ, पिक्का आंबा आहे.
हा, तो तिकडे आंबा पण तो पडलेला आहे. तो
आण ना समोर पिक्का आंबा आहे.
हा पिक्का आहे पण तो खराब झालाय, तो आपटला ना, आंबा आपटला ना का तो खराब होतो.
मी खराब झालाय थोडासा तो. हम्म, आपटला म्हणजे तो वेस्ट म्हणून फेकूनच देतात त्याचं.
हा,
आमच्याकडून इकडून तर ट्रान्सपोर्ट होत नाही पडलेला आंबा.
ट्रान्सपोर्ट होत नाही. आणि हा असा ठेवला जातो पक्ष्यांसाठी, प्राण्यांसाठी, म्हणजे आम्ही तसा टाकून देत नाही, पशु पक्षी प्राणी खाऊन टाकतात,
ओके. हा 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 त्याचा यूज होतो. ओके. नाहीतर मग त्याच्यात खत म्हणून पण वापर होतो.
खत म्हणून पण वापर होऊन जाईल त्याचा.
ओके. पडून राहिला तर. सो आता बऱ्यापैकी ना आंबे काढून झालेत आणि आता ट्रान्सपोर्ट म्हणजे पार्सल वगैरे चालू आहेत, पॅकिंग वगैरे.
हा ते का दाखवतो तुला, ये पार्सल चालू आहे आता.
हे बघ, ही आहे हापूसची आणि अजूनही मला वाटतं ना एक छोटा आंबा आहे वर. हा मला वाटतं मोठ हा ओके, घडाने पण लागले तसे.
ते बघ, हे बघ, हा बघ घड बघ, हा बघ तो बघ घड बघ,
तो बघा तिकडे पूर्ण गुच्छाच्या गुच्छा आहे. पण त्याच्यात ती छोटे आहेत ते आता कधीपर्यंत होणार आहे? का पावसात होणार?
ते उशिरा उशिरा होणार.
उशिरा होणार.
हम्म, उशिरा उशिरा, एक महिना झाला त्याला.
ओके. हा हा या चला आता आपण तिकडे पॅकिंग काम चालू आहे ना ते बघूया. वसंत रत्न आमराई. आणि इकडे ना पूर्ण आंब्याचं पॅकिंग वर्क चालू आहे. सागर, आता इथूनच पेटीमधून पाठवतात का असं हे?
हा, इथूनच पेटी पॅक करणार हे.
म्हणजे ह्यामधूनच पाठवतात का असं पेटी पॅक करतात?
नाही नाही, पेटी पॅक करतात. आता हे सुरुवातीला काय आहे, त्यांचे देठ असतात ना, ते बघ कटिंग करतात, ते बघ तो देठ तसा कटिंग करतात, मग त्याला पुसतात, चांगलं पुसून घेतात ओल्या फडक्याने, आणि एकदम क्लीन झाला ना आंबा का तो सेपरेट असं प्लेटमध्ये भरून ठेवतात.
ओके. हा हा ओके. हा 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 ओके.
हा बघ, आता क्लीन केलेला आंबा आहे, समजलं.
म्हणजे साईज कमी जास्त सॉर्टिंग करतात का कसं?
हा, शॉर्टिंग करतात. तो काटा असतो, एक काटा असतो,
ओके. हा हा हम्म, हम्म.
उसमें उसमें ना रख के उसको वो करते वो।
कुठे आहे? राहू दे, हरकत नाही.
एक वजन काटा असतो, त्याच्यावरती ते वजन केलं जातं.
हा हा ओके.
एक नंबर फळ, दोन नंबर फळ, तीन नंबर फळ, असं ते सेपरेट शॉर्टिंग केली जाते आणि मग त्याच्यानुसार ते पेट्या भरल्या जातात आणि त्याच्यानुसार किंमत ठरली जाते की एक नंबर फळाच्या पेटीची किती किंमत असं.
हम्म. ओके. म्हणजे साधारण किती डझनची पेटी असे?
हे पाच डझनची असते आणि एक डझनची असते.
एक डझन. ओके. छोटी पेटी एक डझन.
छोटी पेटी एक डझन आणि मोठी पेटी पाच डझन.
अं, बाळासाहेब सने.
आता हे हा.
ओके. आणि आता ही तुमची बाग किती एकर मध्ये आहे तरी साधारण?
तरी साडेतीन एकर, साडेतीन एकर आहे.
साडेतीन एकर. हा, किती आहेत झाडं? कलम किती आहेत?
म्हणजे अडीचशे झाड आहेत, अडीचशे.
अडीचशे झाडं. ओके. आणि तुम नॅचरल.
आणि पुरं आमचं ऑर्गॅनिक आहे, नॅचरल आहे पुरं. म्हणजे आम्ही केमिकल वगैरे वापरत नाही, कल्टार वापरत नाही. आणि आमचा आंबा जो पिकतो तो गवतामध्ये पिकतो.
हा
आपण लिक्विड लावत नाही, इथरेल लावत नाही.
गवतात लिक्विड लावतात.
गवतामध्ये पिकून लोकांना आंबे चांगल्या क्वालिटीचे आंबे देतो.
आणि साधारण कुठ कुठे कुठे जातो तुमचा आंबा?
आमचा जो अखंड भारतभर, म्हणजे हा दिल्ली, कलकत्ता, चेन्नई, राजकोट, अहमदाबाद, जेवढे जिथे आंबा तिथे आमचा आंबा जातो.
भारतभर. ओके. ओके. हो.
आणि आमच्या आंब्याचं नाव आहे मार्केटमध्ये, आमचं ऑनलाईन आमचं नाव आहे आणि लोकांना आमचा आव- आवडतो आंबा.
आणि विशेष म्हणजे आमचं काय, आमची खासियत काय आहे, आमचा आंबा समजा खराब झाला तर आम्ही तो लोकांना बदलून देतो, पण सहसा आमचा आंबा खराब होत नाही.
बदलून देता, होत नाही. ओके.
तरी पण एखादा खराब झाला तरी आम्ही लोकांना रिप्लेसमेंट द्यायची व्यवस्था करतो.
हा हा ओ
तर काही लोक काय करतात, एक जरा खराब झाला तर चार खराब झाले म्हणून सांगतात, आम्ही बदलून देतो म्हणून.
हा हा
आम्ही सगळ्यांची फोटोग्राफी करून ठेवतो आमच्याकडे, कोणाला किती आंबे पाठवले, कुठच्या क्वालिटीचे पाठवले आहेत, पण ते लोकांना मी देतो.
हो ओके.
पण सहसा त्याचा प्रसंग येत नाही, कारण आंबा चालत नसतो आमचा. आणि क्वालिटी लोकलला आम्ही असं म्हणजे आहे, इथे मला लोक मुंबईवरून गाड्यावर मला लोक आंबे घ्यायला येतात, पुण्यावाले, परत ते मुंबईवाले, फिरणारे, जळगाववाले.
आणि लोकल मार्केटला आहे काय आंबा तुमचा? हो, पुण्यावाला. ओके. आणि समजा तुमचा आता कॉन्टॅक्ट नंबर मी दिला तर त्या तुम्ही त्यांना आंबा सेपरेट पाठवू शकता ना वैयक्तिकली, असा एखादी भेट?
पाठवायची व्यवस्था करणार, पाठ पाठवायची. मग किती पण मागा, एक डझन घ्या, दोन डझन घ्या, तीन डझन घ्या.
ओके. नंबर डिस्प्ले होता त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही आणि देवगडचा ओरिजिनल आंबा मागू शकता.
अजून आमचा आंबा आहे वीस, हा वीस तारीख आमचा आंबा चालू आहे,
चल आता
हे पण बघू शकता तुम्ही, हे रेडी आहे मार्केटला जायला,
ओरिजिनल आंबा.
ओरिजिनल देवगड हापूस. आणि देवगडातलं हे एक प्रसिद्ध गाव जे आंब्यासाठी प्रसिद्ध आहे, हापूस आंब्यासाठी, कातवण, कातवणेश्वर. दूरवर बघा कुणकेश्वर मंदिर दिसतंय, समुद्र, आणि इकडे Kunkeshwar M T D C resort आहे.
इकडे
ते बिडगावचं अजून चालू झालंय पण इकडे चालतंय. कोकणातलं अस्तित्व टिकून असणारी कौलारू घरं इकडे आहेत कुणकेश्वरात. हे बघा सगळ्यात जुनं घर. सागर, आता कुणकेश्वरला कुठे जायचं आपल्याला?
आता आपण जाणार आहोत अं, कुणकेश्वर एक नंबर शाळेमध्ये.
एक नंबर शाळेत.
हा, आज आपली काकी, म्हणजे ही काकी आहे ना बाळासाहेब यांची मिसेस, ती आज रिटायर ही होणार, रिटायर होणार, होणार.
ओके. हा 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 रिटायर्ड होणार आहे. ओके.
तर तिचा आता जरा तिला आपण सरप्राईज देऊया.
हा ओके, चला. आणि नंतर आपल्याला जायचं ते देवगडमध्ये. आपला हापूस आंबा जो आहे ना त्याचं मार्केटिंग कसं होतं आणि सध्या काय कंडिशन आहे ती जाणून घेऊया. सो एंट्रीलाच आपल्याला तानिश भेटलाय, शाळेच्या आमचं स्वागतच करायला आलाय तो. येऊ का आम्ही पण खेळायला येऊ? <laughs> हा चला सागर शेठ.
चला या. ही कुणकेश्वरची एक नंबर शाळा आणि याच्यात काकी आमची प्रिन्सिपल आहे.
हा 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 ओके.
आज ती रिटायर होणार आहे.
May I come in madam? या, हे आमचे मॅडम म्हणजे आमची काकी आणि आज ती रिटायर होणार आहे आणि आपण हिला भेटायला आलेलो आहोत.
येस. हा हा ओके.
बस आहे.
किती वर्ष आहेत ते तुम्ही सेवेला या शाळेमध्ये?
मला छत्तीस वर्ष एक महिना सत्तावीस दिवस पूर्ण झाले.
हा, म्हणजे ह्यापूर्वी कुठल्या शाळेत होता तुम्ही?
यापूर्वी मी माई नोटव कणकवली तिथे सव्वा वर्षच होते.
कणकवलीमध्ये सव्वा वर्ष. आणि तिथून
माझी हा सगळी सेवा माझी जास्त ती ह्या कुणकेश्वर केंद्रात झाली आहे.
कुणकेश्वर केंद्रात.
केंद्रात मी फक्त म्हणजे जास्त शाळा फिरत नाही.
हा हा
माझी कातवण एक शाळा आहे ज्या शाळेत मी एकवीस वर्ष सेवा केली आहे.
एकवीस वर्ष.
कातवणमध्ये सलग एकवीस वर्ष सेवा केली आहे. त्यानंतर इळ्यामध्ये मी एक अडीच वर्ष सेवा केली.
हा हा
पडेल नंबर एकला मी एक दोन वर्ष केले.
दोन वर्ष गेले.
आणि बापर्डे जुबी ही माझी सुरुवातीची शाळा, नोकरीची सुरुवातीची शाळा म्हणजे बापर्डे जुबी, तिथे मी एक दोन वर्ष काम केलेलं आहे.
हा सुरुवातीच्या.
आणि आता नंतर मी अपग्रेड मुख्याध्यापक म्हणून कातवणला स्वीकारलं होतं. आणि कातवण म्हणून माझी तालुक्यामध्ये जास्त सेवा झाल्यामुळे मला तालुका बदल बदली करा घ्यावी लागली आणि ती मी कणकवली माई नोटो शाळा घेतली होती.
हा हा
तिथून मग मी माझ्या प्रापंचिक अडचणीमुळे, कौटुंबिक अडचणीमुळे पुन्हा देवगड तालुक्यामध्ये आले आणि या शाळेत आले. दो ऑक्टोबर दोन हजार बाराला मी या शाळेमध्ये आले.
ओके.
तिथून आता रिटायर्ड होईपर्यंत या शाळेमध्ये आहे.
आता रिटायरमेंट नंतर काय करणार?
रिटायरमेंट नंतर मी पुन्हा म्हणजे माझ्या विद्यार्थ्यांना, आता माझ्याकडे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना घडवायचंच काम करणार आहे.
हा हा ओके.
पण ते कंत्राटी शिक्षक म्हणून नाही येणार मी, तर स्वेच्छेने मी माझ्या विद्यार्थ्यांसाठी म्हणून मी या शाळेमध्ये येणार.
हा हा स्वेच्छेने. ओके, येणार.
जेव्हा मला वेळ मिळणार तेव्हा मी माझ्या विद्यार्थ्यांसाठी तो माझा वेळ देणार.
ओके, धन्यवाद. या चला, आता देवगडमध्ये आलोय ना, तर थोडीशी पेटपूजा करूया.
चला,
आता सागर शेठ कुठे नेत आहे?
आता आपलं हॉटेल, स्वतःच आपलं हॉटेल आहे देवगड कट्टा.
येस, हो या चला.
या, हे बघ, देवगड कट्टा.
देवगड कट्टा,
हे डायलॉग वाच.
चव मालकिणीच्या हातची, आपल्या सर्वांच्या पसंतीची. आता तेव्हा जेवण तयार आहे. देवगड कट्टा. चला.
आता शाकाहारी जेवण पण चालू केलंय.
ओके.
शाकाहारी जेवण चालू.
आणि सागर शेठ इकडे अगरबत्ती घेत आहेत.
अगर
वा,
मग मगाचा नाश्ता कसा वाटला देवगड कट्ट्यामधला?
अप्रतिम. <laughs> एक नंबर.
जर कधी आलात ना तर देवगड कट्ट्यामध्ये नाश्ता केल्याशिवाय जाऊ नका.
हा हा हा
आणि अगरबत्ती घ्यायला मी इकडेच येतो, हा माझं फेमस दुकान आहे, नाही तर कुठेच जात नाही.
<laughs> ओके, अगरबत्तीचा.
आताही बघ एक अगरबत्ती आता मला पाहिजे ना, ती आता संपलेली आहे, पण मी आता कुठे घेणार नाही.
हा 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 ओके. हा हा हा
जेव्हापर्यंत इकडे येत नाही तोपर्यंत कुठे घेणार नाही, इथेच येणार.
ओके, अगरबत्ती शॉप.
आमचे जण जुने माणसं आहेत आमची.
हा हा. आणि आता इकडे आंबे पण आहेत विक्रीला, देवगड हापूस, ज्याच्यासाठी आपण आलेलो ना ज्या व्हिडिओसाठी, तो आंबा यांच्याकडे पण अवेलेबल आहे.
मी काय करू, एक लावून बघू मी. हा, होते, घेऊन जा. त्यातले दोन मका आवडले होते.
चला आमचं. ओके. आणि इकडे सागरने सॅम्पल घेतलाय. आंब्याचा भाव काय चालू आहे सध्या
पाचशे सहाशे रुपये डझनाला आहे.
इकडे लोकल स्थानिक आता? ओके.
हे बघ, आतमध्ये बघ,
हा, पाचशे ते सहाशे देवगडचा रेट, म्हणजे लोकल मार्केटला. तुम्ही इकडे आलात ना कधी तर तुम्हाला ओरिजिनल खायला मिळणार, बरोबर ना?
एक्सपर्ट क्वालिटी, ओरिजिनल देवगडचा आंबा,
आणि इकडून तिकडे पाठवल्यानंतर काय त्याच्यात होईल, पण आमचा जो स्थानिक माणूस आहे ना तो खरंच ओरिजिनल माल पाठवतो.
ते सांगता येत नाही. आंबे घेते वेळी देवगडच्या लोकांकडूनच घ्या, मग ते कोणाकडून पण घ्या.
देवगडच्या लोकांकडून घ्या. ओके. म्हणजे आता आलोय ना आपण साईराज Devgad hapus amba विक्री केंद्र. आणि इकडे बघा हे ओरिजिनल हापूस आहेत. आणि आता आपल्या सोबत आहेत ते लाड. नमस्कार.
बंड्या लाड फेमस आहे नाव त्यांच्याकडून.
हा, बंड्या नावाने फेमस आहेत. <laughs> आणि लाड साहेब, आता हे जे आंबे आहेत ना, आता हे काही पिकलेले आहेत काय?
हा, हे पिकलेले आहेत, काही कच्चे आहेत.
हा, ते तुम्ही कसे पिकवलात?
हे नॅचरली गवतात. हे बघा तुम्ही या साईडला बघितलं तर ते क्रेटमध्ये फक्त गवत आणि आंबे.
हा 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 गवत गवत आणि आंबे. हा,
हे बघा, हे सगळे आंबे असे नॅचरली पिकवतो.
ओके.
याच्यात कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही, कार्बाईड नाही, काय नाही.
केमिकल ओके,
आणि नॅचरली आंब्याची गोडी ही वेगळी असते.
वेगळी असते.
आता बाहेरच्या कोल्हापुरात वगैरे आंबे स्वस्त झाले स्वस्त झाले बोंबाबोंब असते.
हा हा हा
हा, तो आंबा नक्कीच देवगडचा शंभर टक्के नसतो, हे लक्षात ठेवा तुम्ही सगळ्यांनी.
ओके,
तो कर्नाटकचा आंबा आता मोठ्या प्रमाणात चालू झाला आणि देवगडच्या बॉक्समध्ये भरून देवगडच्या नावाखाली विकला जातो आणि अफवा केली जाते की आंबा स्वस्त झाला स्वस्त.
चालू झाला, विकला जातो. मग त्याच्यासाठी पर्याय काय आहे? समजा आता आपल्याला कस्टमरला देवगड हापूस ओरिजिनल द्यायचा आहे तर पर्याय काय त्याला?
त्याच्यासाठी त्याच्यासाठी ही आम्ही सुविधा केली. हे बघा, हे आमचं कार्ड आहे, ह्या नंबरवर तुम्ही कॉल करा.
ओके. हा, कॉल करा.
आता ती ही माझी बघा नागपूरची वगैरे ऑर्डर आहे, नागपूरला जाणार आहे, सोलापूरला जाणार आहे, अशा क्रेटने आंबा जातो, मुंबईला जातो.
हा हा हा
आणि हा डायरेक्ट शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला चांगला आंबा, ओरिजिनल आंबा खायला मिळेल देवगडचा.
म्हणजे त्याला पर्याय एकच आहे का तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करा, शेतकऱ्याबरोबर कॉन्टॅक्ट करा. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
चला तुमच्या आता शॉपला व्हिजिट देतो मी.
हां चला.
इकडे तुम्हाला एकदम ओरिजिनल हापूस, देवगड हापूस बघायला मिळेल.
करताय ना, येणार आता आतमध्ये.
या मगाशी आता आपल्याला ना बागेत भेटलेले ना ते इथे पण आलेत आता.
या इकडे आंबा खरेदी
मला वाटतं पेटी विकत घेतात ना, काय बॉक्स विकत घेताय?
अगदी बरोबर.
या या आंबा पण घ्या.
हा हा, हे बघा देवगडच्या
साई दाखव ये साई.
हापूसला ना लोक पसंती देतात, ते इथेच प्रत्यक्षात येऊन खरेदीला.
विचार साई कुठला
हा कितीला आहे? एवढा हापूस आहे,
प्युअर देवगड आहे.
नॅचरल आहे.
हीच खासियत आहे दादा आमची, इथे तुम्हाला प्युअर मिळतो म्हणून लोक बाहेरून येतात आणि इथे खरेदी करतात. देवगडला येऊन का घेतात लोक? की लोकांना ओरिजिनल पाहिजे. आता कोल्हापूर सांगलीवाले सगळे आता खाली येणार मे महिन्याच्या सुट्टीत.
डिलिव्हरी पण पाठवता?
हो हो, होम डिलिव्हरी पण मिळते.
हो, डिलिव्हरी पाठवतात. आणि खरा खरा ओरिजिनल आंबा पाहिजे तर सागर, हा, नाहीतर कॉन्टॅक्ट करा, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
तुम्ही देवगडला जावं लागणार का? देवगडला आंबे केमिकलने पिकवत नाही, गवताने नॅचरल पिकवतात.
हे बघा साईराज देवगड मोबाईल नंबर आहेत बघा डिस्प्ले केलेले आहेत, आणि त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला ओरिजिनल आंबा मिळणार.
तुम्हाला किती दादा एक प्लेट देऊ?
अगदी बरोबर. आम्हाला दोन डझन हवे.
हे घे. हे बघा, चॅनलवाले आले आणि कस्टमर पण आले आमच्याकडे घ्यायला आंबा.
कस्टमर पण आले. <laughs>
तुम्हाला पॅक करून वगैरे देतो.